नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube channel मध्ये स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक महाराष्ट्र शासनाच्या निर्गमित झालेल्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. महाराष्ट्र शासन निर्णय निर्गमित राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत वित्त विभागाकडून दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झाला असून या शासन निर्णयाचे टायटल आहेत राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत वित्त विभागाकडून दिनांक सहा दोन दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. म्हणजे कर्मचाऱ्यांच्या बाबतीत वित्त विभागाकडून शासन निर्णय निर्गमित सहा दोन दोन हजार चोवीस. शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहेत. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत राज्य शासनाकडून वित्त विभागाकडून दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार राज्य कर्मचाऱ्यांच्या कर्मचारी समूह वैयक्तिक अपघात विमा योजनेतील तरतुदी वगळण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. सदरचा शासन निर्णयानुसार शासन निर्णय क्रमांक संकीर्ण दोन हजार पंधरा ऑब्लिक प्रक पंचेचाळीस ऑब्लिक विमा प्रशासन दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार सोळा रोजी मधील परिच्छेदातील क्रमांक नऊ चा मुद्दा प्रत्येक वर्षाच्या मार्च अखेर सेवेसाठी सहा महिन्यापेक्षा कमी कालावधी राहिलेल्या कर्मचाऱ्यांना सदर समूह वैयक्तिक अपघात विमा योजनेतून लागू ठरणार नाहीत, ही तरतूद वगळण्यात येत आहेत. त्याचबरोबर शासन निर्णय संकीर्ण दोन हजार सतरा ऑब्लिक प्रक एकोणसत्तर ऑब्लिक विमा प्रशासन दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार सतरा मधील परिच्छेदात क्रमांक बारा मध्ये माहे एप्रिल ते मा माहे सप्टेंबर या कालावधीत सेवानिवृत्त होणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना सदर योजना लागू ठरणार नाही, ही तरतूद सुद्धा वगळण्यात आली आहे. आणि या बाबतीत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेला शासन निर्णय सविस्तरपणे पुढील प्रमाणे आपण पाहू शकता. हा महाराष्ट्र शासनाचा हा नियम आहे. या नियमामध्ये ज्या अटी वगळण्यात आल्या आहेत त्या स्पष्ट असे म्हटले आहेत की या दोन्ही अटी वगळण्यात आलेल्या आहेत शासन निर्णयात स्पष्ट केलेल्या, आणि हा आपण शासन निर्णय पाहू शकतात. या शासन निर्णयानुसार अकरा ऑगस्ट दोन हजार सतरा रोजी माहे ते सप्टेंबर ही सुद्धा अट वगळण्यात आली. त्याचबरोबर चार एप्रिल मध्ये सहा महिन्यापेक्षा कमी कालावधीत असणारी तरतूद ही सुद्धा वगळण्यात आली आहे आणि त्यामुळे आपण शास या शासन निर्णयाचे मित्रांनो स्पष्टीकरण केले आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.